संभाजीनगर महानगरपालिकेच्या संदर्भामध्ये कालही आम्ही चर्चा करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यावर हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही मध्यरात्रीच्या वेळेला काही पॉझिटिव्ह प्रस्ताव ते पाठवतात असं त्यांनी सांगितलंय आम्हीही त्यांच्या प्रस्तावाची वाट पाहतोय आणि तो आल्यानंतर आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो की आम्हाला माहितीमध्ये जागा लढायच्या आहेत जो तो समाधानकारक का असेल तर निश्चितच माहिती या ठिकाणी या होईल त्यामुळं त्यांचा प्रस्ताव कधी येतोय याकडे आमचं लक्ष आहे सकारात्मक असेल सकारात्मक सकारात्मक असलं तरच युतीमध्ये लढ लढता येईल ना अन्यथा मग तो काय पर्याय काढायचा किंवा काय मार्ग काढायचा याचा निर्णय एकनाथ साहेब घेतील तुम्ही आजपासून अर्ज भरणार आजपासून आमच्या पक्षाचे उमेदवारांना ना, ना जे काय आम्ही अर्ज भरायला सांगणार आहोत कारण की शेवटचा उद्याच्या तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे आणि एवढे सर्व अर्ज भरणं किंवा अर्ज किचकट असलेला अर्ज ते तपासणं यात वेळ जातोय म्हणून काही उमेदवारांनी आज अर्ज भरायला हरकत नाही असं आम्ही त्यांना सांगितलं कधी देणार आता हे युतीचं बोलणं झाल्यानंतर तातडीने त्यांना एबी फॉर्म देण्यात येतील पण शिवसेनेची जेवढी ताकद असताना दोन आमदार खासदार पालकमंत्री असताना इतक्या कमी जागा तडजोड शिवसेना काय करते कोणत्या कमी जागा आणखी आमच्या जागेची बोलणी झालेलीच नाहीये ज्या काय जागा वाटप होतील त्या सर्वसमोर ठेवल्या जातील आणि त्यावर अंतिम निर्णय घेता येईल असं बोललं जात की बंडखोरी होऊ नये म्हणून दोन्ही पक्षांनी चर्चेचा गोळा लांबवायचं आणि उद्या घोषणा करायच्या आणि दुपारच्या वेळेस नाही ह्या काही इलेक्शनच्या काही स्ट्रॅटेजी असतात ते काही करत असतात परंतु जोपर्यंत आमचं फायनल बोलणी होत नाही तोपर्यंत यावर बाकी गोष्टीवर चर्चा करणे योग्य नाही काय आहे तुमचा कारण की आता फक्त म्हणजे आजचे चार तास आठच तास अर्ज म्हणून आम्ही त्यांना तातडीने प्रस्ताव द्यायला सांगितलाय आणि उमेदवारांना सुद्धा आम्ही अर्ज भरायला सांगितलाय आमच्या दोन्ही बाजून तयारी आहे आणि दोन्ही युती झाली तर युती बरोबर लढणार नाही झालं तर स्वतंत्र लढणार या सगळ्या तयारी आम्ही करून ठेवलेल्या आहेत प्रस्तावाबाबत थोडंफार माहिती किती जागा मागताय आणि ते किती जागा आमचा एक्केचाळीस जागेचा प्रस्ताव त्यांना दिलेला आहे आणि त्याच्यावर चर्चा चालू आहे तयार म्हणजे दोन्ही बाजूने तुमच्याच बाजूने नाही तडजोड तर फायनल चर्चा जी आहे ते वरिष्ठ पातळीवर होईल आम्ही त्याच्यावर तडजोड करणार नाही तर वरिष्ठ पातळीवर शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब त्याच्यावर तडजोड करतील नाही तसं नाहीये सर्वांना बोलवणं याचं मागचं कारण नाही की आता निवडणुकीला लागायचं आम्हाला प्रचाराला जायचं तर सर्वांनी एकत्रपणे कसं काम करायचं त्यासाठी त्यांनी बोलवलेली बैठक असावी असं चित्र आहे पण राज्यात सगळीकडे असं चित्र आहे तुमचं कुठेच जुळत नाही आहे विचार करता महानगरपालिकेची कर कार, ही निवडणूक पाच सात वर्षाच्या कालखंडानंतर आलेली आहे प्रत्येक कार्यकर्ला कार्यकर्त्याला ही निवडणूक लढवायची आहे त्या पद्धतीने त्यांनी तयारी केलेली आहे मग त्या कार्यकर्त्याला नाराज करणं किंवा खुश करणं यामध्ये जो काही वेळ जातो त्यामुळे या माहितीच्या बोलणी थोड्याशी लांबणीवर पडतात याचा अर्थ असा नाहीये परंतु प्रत्येक पक्ष आपल्या वाट्याला जास्त जागा याव्यात यासाठी प्रयत्नशील आहे उभाट जागा आणि काय उभाटा मामू येते तर त्यांना त्यांना दुसऱ्याच्याशिवाय त्यांना पर्याय काय त्यांनी मुस्लिमांना जागा द्यावेत का नाही द्यावेत हा त्यांचा प्रश्न वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यांना मताची जर बेरीज करायची असेल तर अशा प्रकार त्यांना करावेच लागतील उभाट पंच्याहत्तर पस्तेचाळीस जागा लढवता उभाट्याच्या बरोबर कोणी जायला तयार नाही ना उद्या सपाने एकशे पंधरा जागा लढवले म्हणून काय झालं जागा लढवणं आणि यश संपादन करणं याच्यामध्ये फार फरक आहे तुम्हाला कोण लागले असं कळालं की तुम्ही आधी जाहीर केली की जे बंडखोर आहेत जे नाराज आहेत तुमच्याकडचे म्हणजे भाजप तुमच्याकडचे त्यांच्याकडे जाणजेसाठी ते बसलेले आहेत हे निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये कोणी नाराज होणार कोणी खुश होणार हे ठरलेलं आहे याच्यात गणितामध्ये नवीन काही चेंजेस होणार नाही प्रत्येक पक्षामध्ये या पद्धतीचा प्र, प्र, सगळं गणित असतातच कोणताही पक्ष त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याला संपूर्णपणे खुश करू शकत नाही हे वस्तुस्थिती आहे म्हणून या आणि कार्यकर्त्याची निवडणूक का असल्यामुळे यामध्ये बंडखोरी काही प्रमाणात होण्याची शक्यता ना करता येत नाही युबीटी लवकर फायदा होत नाही असं म्हणते आम्हाला काय जागा दाखवली नाही दाखवली हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे उभाटा आता त्यांच्याबरोबर कोणी नसल्यामुळे त्यांना असलेलं ते फ्रस्ट्रेशन आहे ते कोणती जाग कोणत्या याच्यावर निवडणूक लढवतील ते त्यांनाच माहिती संजय राऊत असं म्हणाले गट म्हणतो आम्ही बंड केले कसलं बंड घंटा त्यांना बूट चाटावं लागते आता आम्ही जे काय बंड केले त्यामुळं तुम्हा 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 ची तुम्हाला जी आमची घंटा वाजवायची वेळ आलेली त्याकडे तुम्ही लक्ष द्या आम्ही तुमच्या हातात आमचा घंटा दिला आणि तुम्हाला वाजवायला आवलाय आणि आमच्या नावाने रोज बोंबलताना तुम्हाला तो घंट्याची आठवण येते शिंदेसाहेबाचा घंटा टंग असं म्हणून तुम्ही आमच्या घंट्याची चिंता आता तुम्हाला जास्त पडलेली शिंदे गटामध्ये ठाण्यामध्ये राजीनामा सत्र सुरू आहे की आता अठराशे सत्तावन्नचं बंड आहे का पाणीपताच्या युद्ध कुठं हे बंड कुठं यांच्या डोक्यावर झालेला परिणाम डोक्यावर पडलेले लोक येते आता यांना तर काय दुसरं सुजानात इतिहास काय सांगतील आणि कसा सांगतील हे नवीन इतिहास जन्माला घालणारे हे लोक आहेत म्हणून आता येणारा पुढचा इतिहास आहे ना तो एवढा भयानक असेल इति संजय राऊत अशा पद्धतीचं ते पुस्तक जर निघालं तुम्हाला वाटतं ते एक वेगळंच इतिहासाची एक निर्मिती त्यांच्या माध्यमातून शक्यता भाजप असं म्हणतोय की आमदाराच्या मुलाला तिकीट देऊ नये जाऊ नये तुमच्याकडे शिवसेना शी, असं म्हणते की काय काही गैर नाही त्यालाच आता संजय राऊत असं म्हणतायत की आमदाराचे मूल काम करत आहेत त्यात चुकतं काय त्या तरुणाला संधी मिळाली पाहिजे म्हणजे तुमच्या मताची संजय राऊत सहमत झाली बघा राजकारणामध्ये असे प्रकार काय आजच घडतायत अशातले भाग नाहीये पूर्ण सगळ्या सत्तर पन्नास पन्ना सत्तर वर्षाचा इतिहास पाहिला तर या अशा सगळ्या घटना घडत असतात आणि याच्यावर चर्चा हे होत असतात भाजप मुलांना तिकीट नाकारून काय ना भाजपने ना? काय भूमिका घ्यावी हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे त्यावर आम्ही भाष्य करणार नाही परंतु अशा पद्धतीने एकदमच कुणाचं तिकीट नाकारणं हे सुद्धा योग्य नाही आहे शिवसेनेला एक जागाचा म्हणजे फक्त कुठे मग नसेल तर त्या ठाम एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील असंही होणार नाही की आम्ही एकदम कमजोर आहोत किंवा काय आहोत अशा प्रकारचा भाग नाहीये ज्या ठिकाणी लढायची ताकद आहे त्या ठिकाणी आम्ही लढणार अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही कडे पुणे जोडले एकत्र आहेत आणि तुम्हाला दंड सांगतात ते एकत्र आले तसं करून आला आनंद किंवा आश्चर्य वाटण्यासारखं काही नाहीये पुण्याचं बारामतीचं राजकारण हा सगळ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे म्हणून नवीन काही चमत्कार घडला असं आम्ही मानायला तयार नाही ओके राज ठाकरेंनी आता की त्यांच्याकडे आणि मोदी आहे त्यामुळे आता ईव्हीएम म्हणायचं मोदी म्हणायचं नंतर पैशाचा वाटप म्हणायचं या ले ले। आता सगळ्या तुम्ही जे काही बोलतायत ना त्याला लोक आता कंटाळलेले आहेत तुमची शक्ती कमी झाली हे तुम्ही मान्य करायला तयारच नाहीत म्हणून आता अशा प्रकारे वक्तव्य करून मतदार काहीतरी तुमच्या बाजूने कलेल अशी शक्यता कुठेही दूर नाही म्हणून आता या वक्तव्याला लोक एक मजाकीचा विषय म्हणून पाहतात करून टाकलेले पाच दिवस आता ते उबाटाच्या पाच दिवस मोठमोठ्या सभा तिथं होणार आहेत ना प्रचंड जाहीर सभा त्यांच्या पाच दिवस होणार आहेत हो ते पण सभा घेणार आहेत आणखीन कोण संजय राऊतची एक मोठी वेगळी सभा होणार आहे त्याच्यानंतर त्या त्यांच्या प्रवक्त्या ज्या आहेत त्यांची मोठी सभा होणार आहे म्हणजे गर्दी तुफान गर्दी सांस्कृतिक मंडळावर होणार आहे हे सगळं आमच्या संभाजीनगरला एक वेगळी पर्वणी असणार आहे म्हणून सहा दिवस आम्ही सुद्धा त्या सभेची वाट पाहतोय शक्य झालं तर आम्ही पण जायचा प्रयत्न करू त्यांनी तुम्हाला चॅलेंज एवढ्या आम्ही देतो आणि आम्हाला नका चॅलेंज करू आम्ही लय कमजोर लोक आहोत तुमची ताकद जास्त आहे ना घ्या तर सहा दिवस सभा घ्या आता आम्हाला नको सांस्कृतिक सभा तुम्ही वाटत पाहायला निवडणुकीच्या काळामध्ये हे नाराजी नाट्य प्रत्येक पक्षात होत त्यांच्या पक्षात झालं म्हणून आम्ही टीका करायची आमच्या पक्षात झालं सत्याने टीका करायची हा स्वभाव नसावा प्रत्येक पक्षामध्ये ह्या तिकीटात चालते कुरबुरी ह्या होत असतात पक्ष आहे त्याला विचारलंच नाही आता ह्या या, या बदलचा विचार हा वरिष्ठ नेत्यांनी करायचा असतो त्यांच्यामध्ये काय ठरलंय काय नाही त्याच्याबद्दलचं भाष्य माझं मी करणं योग्य नाही तर तो पक्षा तो विषय है थे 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 थे। तो किसी लड़वा हाँ प्रश्न है मन तक भाष्य करना योग्य नहीं मराष्ट्र हो आपकी दोनों दिखाई देके बारे में आप क्या कह देखिए मराठवाड़े में हम सब तरफ बार बार कह रहे कि हमको युति चाहिए महायुति होना ये हमारा ध्येय है माहिती में लड़ेंगे और अच्छा से जीत हासिल करेंगे ये हमने सोचा है इसलिए हम भी उनके साथ हमेशा कांटेक्ट करते रहते अभी लास्ट स्टेज है करीबन अभी आठ आठ घंटे मतलब कल तीन बजे तक फॉर्म भरने का आखिरी टाइम ता, है उसके आज के आज ही अगर वो युति होती नहीं है तो फिर वो अलग अलग अपने अपने बलबूते पर लड़ना पड़ेगा या युति हुई तो साथ में लड़ना पड़ेगा बांग्लादेश में हिंदुओं के खिलाफ है, में हिंदू घर जलाए गए। बांग्लादेश हो या पाकिस्तान इन्होंने हमेशा हिंदुओं का द्वेष किया है हिंदुओं का रहना वहां का मुश्किल किया है धर्मांतर करने की कोशिश की है और इसी तरह की राजनीति ये दोनों देश ने पहले से अपनाई है इसलिए अब इनको सबक सिखाने का वक्त आया है जरूरी है वहां का हिंदू बचाना ही हमारी भी जवाबदारी बनती है और हमारे पंतप्रधान जरूर उसके बारे में कुछ ना कुछ एक्शन लेंगे